kusti पहा. सुनील अण्णा, काय निकाल आहे? तो आहे. मला पप्पा यशवंत आलेत ना. राजाराम बिरांजेंचा पुतण्या आहे आणि दुसरा प्रणव जाधव, गाव चिंचोली, kusti मल्लविद्येला सराव करतोय वस्ताद राहुल जाधवांच्याकडे. याला 12 नंबर kusti लागते. अभिजित बांकर हात वर्तीकर चिंचोली आणि वैभव कदम पनुमरे. पाहुणा आहेत विक्रम पोद्दार सर आणि नामदेव पाटील सर, प्राध्यापक मंडळी आहे. बोलवा पाटील साहेब. विक्रम पोतदार आणि नामदेव पाटील सर आलेत का?
नयन बक्षीस घेऊन जाते नयन.
विठ्ठल जाधव आबा पंच आहे. अभिजित, बसा खाली जरा.
नयनला संपत.
बबलू सुतार आणि प्रथमेश गुरव आत या. बेनापूरचे वस्ताद आदर्श सरपंच राजेंद्र शिंदे तात्या, सदस्य सांगली जिल्हा तालीम संघ, आपण आखाड्यावरती परत जायचं आहे. दोन कुस्त्यात बिरांजे पैलवानानं मात्र ताबा घेतलेला आहे. इकडं नयन मांगडेला कायमस्वरूपी शिल्ड आहे. kusti पहा. सुनील अण्णा, काय निकाल आहे?